नमस्कार, मी कल्पना my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण पितृपक्षात केल्या जाणाऱ्या थापी वड्या तयार करणार आहोत. अगदी झटपट या वड्या आहेत त्या करून तयार होतात आणि बेसनामध्ये कुठल्याही गुठळ्या न होता आज आपण इथं ह्या वड्या अगदी सोप्या पद्धतीनं तयार करणार आहोत. चला तर बघूयात या थापी वड्या कशा तयार करायच्या ते. बेसनाच्या थापी वड्या करण्यासाठी इथं मी दोन वाट्या एवढं बेसन घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला हे बेसन आहे ते चाळून घ्यायचं आहे. बेसन चाळलं म्हणजे आपल्या बेसनातल्या ज्या गुठळ्या आहेत त्या मोडल्या जातात आणि बेसन आहे ते आपल्याला एकसारखं मिळतं. इथे बघा, मी सगळं बेसन आहे ते छान असं चाळून घेतलेलं आहे. काही ठिकाणी हरभऱ्याची डाळ आहे ती दळून आणून त्याचंही बेसन तयार करून या वड्या केल्या जातात, त्याही वड्या खूप छान होतात. इथं आपण चाळून घेतलेल्या बेसनामध्ये चवीनुसार मीठ आणि अगदी पाव चमचा एवढी हळद टाकून घेतलेली आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ आहे ते छान असं इथं तयार करून घ्यायचं आहे. इथे बघा तुम्ही थोडं थोडं पाणी टाकून आपण हे जे बेसन आहे ते छान असं तयार करून घेणार आहोत. इथं आपण ज्या पद्धतीनं भजी तयार करण्यासाठी पीठ तयार करतो अगदी त्याच पद्धतीनं पीठ आहे ते तयार करून घ्यायचं आहे. इथं त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय. इथं पीठ आहे ते आपण बाजूला ठेवून घेणार आहोत. वडीमध्ये टाकण्यासाठी आपण इथे एक ठेचा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक चमचा एवढा ओवा घेतलेला आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि पाच ते सहा एवढ्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघा थोडंसं जाडसर असं मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकताय थोडासा जाडसर असा इथं मी ठेचा आहे तो तयार करून घेतलेला आहे. इकडे आपली कढई आहे ती गरम झालेली आहे. त्यामध्ये दोन चमचे एवढं तेल टाकलेलं आहे, पाव चमचा एवढा जिरा आणि आपण करून ठेवलेला ठेचा टाकून आपल्याला हा ठेचा आहे तो जवळजवळ तीस ते चाळीस सेकंदापर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. इथं गॅसची फ्लेम आहे ती मी मध्यम ठेवलेली आहे. इथं ठेचा छान परतल्यानंतर वडीला रंग येण्यासाठी यामध्ये मी पाव चमचा एवढी हळद टाकलेली आहे आणि हळद आहे ती मी एक तीस सेकंदापर्यंत परतून त्यामध्ये मी दोन वाट्या एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून आपल्याला हे पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकताय आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण जे बेसन आहे ते करून ठेवलं होतं ते आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघा ज्या वेळेला आपण इथं बेसन पाण्यामध्ये ओततो त्यावेळेला आपल्याला हे बेसन आहे ते अगदी पटपट हलवायचं आहे, म्हणजे इथं गाठी होणार नाहीत किंवा ज्या बेसनाच्या गुठळ्या आहेत त्या अजिबात होणार नाहीत. इथे मध्यम ते मोठ्या आचेवरच मी इथं हे बेसन आहे ते घट्ट करून घेते. तुम्ही बघा या पद्धतीनं आपल्याला इथं हे बेसन आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मध्यम ते मोठ्या आचेवरच इथं मी हे थापीवडीचं पीठ आहे ते तयार करून घेतलेलं आहे. या पद्धतीनं आपण इथं जर थापीवडीचं पीठ तयार केलं तर मात्र एकही गुठळी होणार नाही. इथे तुम्ही बघा अगदी मऊसूत असं इथं आपल्या थापीवडीचं पीठ तयार झालेलं आहे. इथं सगळं थापीवडीचं पीठ मी एकत्रित करून एक पाच ते सात मिनिटापर्यंत लहान ते मध्यम आचेवर आपण हे शिजवून घेणार आहोत. इथं पाच ते सात मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय मगाचीपेक्षा थोडंसं कोरडं असं इथं थापीवडीचं पीठ आहे ते झालेलं आहे, म्हणजे इथं आपलं पीठ आहे ते छान असं शिजलेलं आहे.
हे पीठ आहे ते परत आपण एक छान असं एक मिनिटापर्यंत हलवून घेणार आहोत किंवा मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे आपलं एकसारख्या अशा ह्या थापीवड्या इथं तयार होतात. इथं हे पीठ शिजलं का नाही हे कसं ओळखायचं, तर आपल्याला हाताला थोडंसं थंड पाणी लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं पीठ हातात घेऊन आपल्याला हे पीठ आहे त्याची छोटीशी हातावरच एक वडी करून बघायची आहे. तर तुम्ही इथे बघा, या पद्धतीनं जर इथं हातावर एक छोटीशी वडी तयार झाली, अगदी हाताला पीठ आहे तेही अगदी मऊसूत लागतं, तर इथं हे पीठ आहे ते शिजलेलं आहे. इथं आपल्या वड्या तयार करण्यासाठी मी एक ताट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा एवढं तेल टाकून ताटाला आपल्याला हे तेल आहे ते छान असं लावून घ्यायचं आहे. मी सगळं ताटाला तेल लावून घेतल्यानंतर आपण करून ठेवलेलं थापीवडीचं पीठ यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि इथं हे पीठ गरम असतानाच आपल्याला वड्या आहेत त्या पटपट अशा थापून घ्यायच्या आहेत. इथं हे पीठ आहे ते जर थोडंसं थंड झालं तर मात्र इथं वड्या आहेत त्या व्यवस्थित थापल्या जात नाहीत. इथं हाताला थोडंसं पाणी लावून मी हे पीठ आहे ते छान असं थापून घेते. तुम्ही बघा, या पद्धतीनं आपल्याला हे पीठ आहे ते गरम आहे पण अगदी थोडं थोडं पाणी लावून आपल्याला इथं काळजीपूर्वक ह्या वड्या आहेत त्या थापून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही एखाद्या वाटीच्या साहाय्याने वड्या थापून घेतल्या तरी चालतील. इथं मी सगळं वड्याचं पीठ आहे ते छान असं थापून घेतलेलं आहे. यानंतर आपल्या थापी वड्या आहेत ते दिसायलाही छान दिसाव्या आणि चवही थोडीशी छान यावी म्हणून आपण यावर थोडेसे तीळ टाकून घेतलेले आहेत. तीळ टाकून छान असं हातानं दाबून घ्यायचं आहे. यावरच ओलं खोबरं आहे ते मी खिसून घेतलेलं आहे आणि ते टाकून छान असं दाबून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला परत छान अशी इथं दाबून घ्यायची आहे, म्हणजे ती निसटणार नाही. यानंतर हे आपण थंड होण्यासाठी पाच ते दहा मिनिटापर्यंत ठेवून घेणार आहोत. इथं हे पीठ थंड झाल्यानंतर आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघा, इथं अगदी सहजासहजी याच्या वड्या आहेत त्या पडल्या जातात. म्हणजे इथं आपलं पीठ आहे तेही अगदी परफेक्ट शिजलेलं आहे आणि आपलं जे प्रमाण आहे तेही अगदी परफेक्ट आहे. इथं तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही इथं वड्या तयार करू शकता. इथं मी कापणीच्या आकारात या वड्या आहेत त्या तयार केलेल्या आहेत. इथं मी सांगितलेल्या टिप्स वापरून ह्या वड्या आहेत त्या तुम्हीही घरी एकदा नक्की ट्राय करा. सुरुवातीला आपल्याला हे पीठ आहे ते छान असं चाळून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला या पिठाचा न गाठी होता छान असा घोल तयार करून घ्यायचा आहे. मध्यम ते मोठ्या आचेवर आपल्याला हे पीठ आहे ते घट्ट करून घ्यायचं आहे. म्हणजे इथं अगदी गुठळ्या न होता परफेक्ट अशा वड्या तयार होतात. तुम्ही इथे बघू शकताय अगदी परफेक्ट अशी आपली वडी तयार झालेली आहे. मी ताटातलंही तुम्हाला अजून एक वडी काढून दाखवते. तर तुम्ही इथे बघा, सगळ्या वड्या अगदी सहजासहजी निघतात. म्हणजे आपलं पीठही छान शिजलेलं आहे आणि वड्याही छान अशा परफेक्ट झालेल्या आहेत. याच पद्धतीनं ही थापी वड्याची रेसिपी अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये करून तयार होते. या पितृपक्षामध्ये ही थापी वडीची रेसिपी तुम्हीही घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत.